Hi हॅलो नमस्कार, मी आनंदी पितळे स्वागत करते तुमचं Tumchyasathi Special चॅनलमध्ये. तर मी बघा याआधी एक व्हिडिओ अपलोड केला होता आपल्या चॅनलवर. तो असा होता की 7 दिवसाचा diet plan तुम्हाला मी दिला होता. 7 दिवसात वजन कसं कमी करायचं, 7 दिवसांचं weight loss challenge दिलं होतं. तर ते बऱ्याच जणांनी ॲक्सेप्ट केलं होतं. मला सांगा प्रामाणिकपणे कोणी कोणी फॉलो केला तो diet plan आणि कोणाकोणाचं किती किलो वजन कमी झालं, मला नक्कीच कमेंट करून सांगा. आजही तसाच विषय मी घेऊन आलेली आहे. बघा, आपल्याला सगळ्यांना ना कुठेतरी फंक्शनला जायचं असतं किंवा कमी दिवसात वजन कमी करायचं असतं, झटपट वजन कमी करायचं असतं. म्हणजे अगदी तोंडावर एखादा कार्यक्रम आलेला आहे आणि वेळच राहिलेला नाही आहे, तर आपल्याला कमी वेळामध्ये वजन कमी करायचं असतं. तर तेच तुम्हाला मी आज सांगणार आहे. ते म्हणजे 3 दिवसात तुमचं 3 किलो वजन कसं कमी करायचं. म्हणजे तुम्ही 3 दिवसात 3 किलो आरामात वजन या डाएट प्लॅनने कमी करू शकता. तर तुमचं 3 दिवसात 2 ते 3 किलो वजन आरामात कमी होईल जर हा diet plan तुम्ही प्रामाणिकपणे फॉलो केला तर. पण त्याआधी तुम्हाला मला काही सूचना द्यायच्या आहेत. हा डाएट थोडासा स्ट्रिक्ट आहे. तुम्ही आधी एक व्हिडिओ बघितला असेल माझा, की ते म्हणजे लिक्विड डाएटचा. लिक्विड डाएटचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघा. मी वरती आय बटनवर नक्की त्याची लिंक देते, तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लिक्विड डाएट कसं करायचं याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण की त्या संदर्भात हा आजचा व्हिडिओ आहे. तर आपल्याला 3 दिवस लिक्विड डाएटच करायचा आहे, पण त्यात कोणते बदल करायचे आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजच्या व्हिडिओचा विषय आहे 3 दिवसात 3 किलो वजन कमी करा. हां, पण त्याआधी तुम्हाला एक सूचना द्यायची राहिली, ती म्हणजे जर तुम्हाला काही थायरॉइड असेल, बीपीचा त्रास असेल, शुगर असेल, आणखीन काही हेल्थ इश्यू असतील तर तुम्ही हा diet plan करायला जाऊ नका. डेली डाएट मी कसं करते त्याचा एक व्हिडिओ आहे, त्याचीसुद्धा मी लिंक तुम्हाला देते. तो diet plan तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमचं वजन सहज कमी करू शकता. तर हा व्हिडिओ अशा लोकांसाठी आहे ज्यांना काही हेल्थ इश्यू नाही आहेत आणि ज्यांचं जास्त एज पण नाही आहे, म्हणजे ते 20 ते 40च्या एजमध्ये असतील, हा diet plan त्यांच्यासाठी आहे. तर नक्की तुम्ही या गोष्टी विचारात घेऊन हा डाएट करा. आणि जर तुम्हाला 3 दिवस जमला नाही करायला तर तुम्ही 2 दिवस केला तरी चालेल आणि तुमचं 1.5 ते 2 किलो वजन कमी करू शकता. पण जर तुम्ही 3 दिवस हा diet plan फॉलो केला व्यवस्थितपणे आणि प्रामाणिकपणे तर तुमचं 2 ते 3 किलो किंवा 2.5 ते 3 किलो वजन आरामात कमी होईल. माझा तर 3 दिवस मी केला तर 3 किलो वजन कमी होतं. आता तुमचं शरीर कसं आहे, कारण की बघा कसं असतं की प्रत्येकाचं शरीर हे थोडं वेगळं असतं, तर त्यामुळे प्रत्येकाच्या शरीराच्या रचनेनुसार प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं, म्हणून प्रत्येकाला हा रिझल्ट हा वेगवेगळा येत असतो. म्हणजे कोणाचं या 3 दिवसात 2 किलो वजन कमी होईल, कोणाचं 2.5 किलो कमी होईल, तर कोणाचं 3 किलो कमी होईल. म्हणूनच मी म्हणते की 3 दिवसात तुम्हाला 2 ते 3 किलो तुमचं वजन आरामात कमी होईल. तर चला मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर तुम्हाला काय करायचं आहे, 3 दिवसातल्या डाएट प्लॅनला सुरुवात करायची आहे. तुम्ही ज्या दिवशी सुरुवात करताय त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि मस्तपैकी तुम्हाला गरम पाणी घ्यायचं आहे. 1 ग्लास गरम पाणी उपाशी पोटी घेतल्यानंतर तुम्हाला 1 ग्लास पाण्यामध्ये अर्धा चमचा जिरं हे उकळून घ्यायचं आहे आणि गाळून ते पाणीसुद्धा तुम्हाला प्यायचं आहे. त्याने काय होईल, तुमचं पोट स्वच्छ होईल आणि तुमच्या दिवसाची सुरुवात चांगली होईल. त्यानंतर तुम्हाला एक्सरसाइज करायला घ्यायची आहे 45 मिनिटं किंवा तुम्हाला छान 1 तासाचा वॉक घ्यायचा आहे. तर वॉकवरून आल्यानंतर तुम्हाला हळदीचं पाणी घ्यायचं आहे, म्हणजे 1 ग्लास गरम पाण्यामध्ये चिमूटभर हळद उकळवून त्याचं पाणी तुम्ही घेऊ शकता किंवा ओली हळद जर तुमच्याकडे मिळत असेल तर ती ओली हळद गरम पाण्यामध्ये किसून घालायची आणि ते पाणी छान उकळून घ्यायचं आणि त्यानंतर गाळून ते पाणी तुम्ही डिटॉक्स वॉटर म्हणून पिऊ शकता. त्याने सुद्धा वजन तुमचं कमी व्हायला मदत होईल. त्यानंतर तुम्हाला ब्रेकफास्टमध्ये कलिंगडाचा ज्यूस घ्यायचा आहे किंवा तुम्ही सफरचंदसुद्धा ज्यूस करून खाऊ शकता. लक्षात ठेवा, या 3 दिवसात तुम्हाला चावायचं काहीच नाही आहे, जे तुम्ही घ्याल ते तुम्हाला लिक्विड स्वरूपातच घ्यायचं आहे. मग तुम्ही काय करू शकता, ब्रेकफास्टमध्ये तुम्ही कलिंगडाचा ज्यूस घेऊ शकता किंवा तुम्ही संत्र्याचा ज्यूस घेऊ शकता किंवा तुम्ही सफरचंदाचा रस काढून तोही घेऊ शकता. सफरचंद कट करून ते तुम्ही नुसता रस काढू शकता किंवा सफरचंद आणि दूध असं एकत्र करून त्याचा ज्यूस करून तुम्ही घेऊ शकता. लक्षात ठेवा, तुम्हाला यात साखर अजिबात टाकायची नाहीये. तो ज्यूस घेऊन झाल्यानंतर तुम्ही म्हणजे एक 9:30-10च्या दरम्यान तुम्ही समजा ज्यूस तो घेतला तर तुमचा तो ब्रेकफास्ट झाला. तुम्ही तो 1.5 ग्लास घ्या, 2 ग्लास घ्या, जेवढी तुम्हाला भूक आहे तेवढा तुम्ही तो ज्यूस घ्या, पण त्यात साखर टाकू नका. त्यानंतर तुम्हाला 11-11:30 जर पुन्हा भूक लागली तर तुम्ही तेव्हा छान, आता उन्हाळा चालू आहे तर छान तुम्ही मस्तपैकी ताक पिऊ शकता किंवा तुम्ही दही थोडंसं फेटून घेऊन ते तुम्ही खाऊ शकता. कारण की दहीसुद्धा खाल्ल्याने काही आपल्या चावण्याची प्रक्रिया होत नाही, जे काही असतं ते सुद्धा लिक्विडच असतं. तर छान दही फेटून घ्यायचं, साखर कशातही टाकायची नाही. तुम्ही दह्यामध्ये थोडीशी जिऱ्याची पूड टाकू शकता, सेंधव मीठ टाकू शकता आणि ते दही तुम्ही घेऊ शकता. आता तुमचं हे 11-11:30च्या दरम्यानचं ताक वगैरे तुमचं घेऊन झालं. आता तुम्हाला दुपारच्या जेवणात काय घ्यायचंय, तर जेवण म्हणजे सुद्धा आपल्याला सूपच घ्यायचंय. सूपच्या रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवर टाकलेल्या आहेत, तुम्ही चॅनल नक्की चेक करा, तुम्हाला त्या आपल्या चॅनलवर नक्कीच बघायला मिळतील. आणि दुपारी वेगवेगळे सूपचे प्रकार देखील मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, तर तुम्ही नक्कीच आधीचे व्हिडिओ बघून तुम्हाला आयडिया येईल की नक्की सूप कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्ही घेऊ शकता. तर जास्त विषयांतर न होऊ देता मी आता व्हिडिओ कंटिन्यू करते. तर दुपारच्या सूपमध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता, दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला सूपच घ्यायचं आहे, तर ते सूप कसं असावं, तर ते फायबर आणि प्रोटीनयुक्त असं सूप असावं. म्हणजे काय करायचं तुम्हाला, तर तुम्ही दुधी भोपळ्याचं सूप घेऊ शकता, तुम्ही लाल भोपळ्याचं सूप घेऊ शकता, तुम्ही मिक्स व्हेजिटेबल सूप घेऊ शकता, तुम्ही टोमॅटो सूप घेऊ शकता, तुम्ही ब्रोकोली सूप घेऊ शकता, तुम्ही गाजर बीटाचं सूप घेऊ शकता. तुम्हाला एका बाउलमध्ये मस्तपैकी हे व्हेजिटेबलचं हे सूप करून घ्यायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला डाळीचं सूपसुद्धा एका छोट्या वाटीमध्ये घ्यायचं आहे किंवा वरण जर घरात बनवलेलं असेल तर ते वरण घेतलं तरी चालेल. फक्त लक्षात ठेवा की थोडंसं ते पातळ कन्सिस्टन्सीमध्ये वरण असलं पाहिजे. म्हणजे बघा, दुपारच्या जेवणात तुम्हाला एक बाउलभर मोठा बाउल सूप घ्यायचे आणि एका छोट्या वाटीमध्ये तुम्हाला वरण घ्यायचे किंवा डाळीचं सूप घ्यायचे. तर ते झाल्यानंतर तुमचं मस्त पोट भरणार आहे, दुपारचं जेवण तुमचं होणार आहे. 4च्या दरम्यान संध्याकाळच्या इव्हिनिंग स्नॅकमध्ये तुम्हाला जर भूक लागली तर तेव्हासुद्धा तुम्हाला नारळ पाणी घ्यायचं आहे आणि ताक तुम्ही घेऊ शकता, तुम्ही दही घेऊ शकता, तुम्ही फ्रूटचा ज्यूससुद्धा घेऊ शकता. आणि रात्रीच्या जेवणात तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर तेव्हासुद्धा तुम्हाला मस्त फायबरयुक्त असं सूप घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही टोमॅटोचं जर सूप घेतलं तर ते अतिउत्तम. तर तुम्ही टोमॅटोचं सूप हे संध्याकाळच्या जेवणात घ्यायचे आणि रात्री झोपताना तुम्हाला कोमट दूध घेऊन झोपायचं आहे. बघा, हा दिवसभराचा diet plan झाला. 3 दिवस तुम्हाला हा डाएट असाचा असाच फॉलो करायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी केला तसाच दुसऱ्या दिवशी आणि तसाच तिसऱ्या दिवशी. जर तुम्ही हे केलं, फक्त तुम्ही सूपचे प्रकार आहेत ते वेगवेगळे बदलू शकता, बाकी तुम्हाला जसा आहे तसा diet plan फॉलो करायचा. बघा तुम्ही वजन तुमचं चेक करा, पहिल्या दिवशी उपाशीपोटी चेक करा आणि त्यानंतर 3 दिवसानंतर पुन्हा तुम्ही हे वजन चेक करा. तुमचं नक्कीच 2 ते 3 किलो वजन आरामात कमी झालेलं असेल आणि तुम्ही फंक्शनला जाण्यासाठी रेडी असाल. तुम्हाला एकदम छान फ्रेश लुक याच्यामुळे मिळणार आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे, तुम्हाला जर झेपत असेल तरच तुम्ही हा डाएट करा, तुमच्यामध्ये तेवढी ताकद असेल तरच तुम्ही डाएट करा. हा जर नाही जमलं तर निदान तुम्ही 2 दिवस हा केलात तरी चालेल, त्यातही तुमचं 1.5-2 किलो वजन आरामात कमी होईल. पण जर तुम्ही 3 दिवस कंटिन्यू फॉलो केलात तर तुमचं 2.5 ते 3 किलो किंवा 2 ते 3 किलो वजन आरामात कमी होईल. आणि अजून एक सांगते, आता 3 दिवस तुमचं वजन तुम्ही छान कमी केलं तर चौथ्या दिवशी लगेच सगळं खायला लागू नका. चौथ्या दिवशी तुम्हाला जो माझा मी डाएट प्लॅनचा व्हिडिओ टाकलेला आहे त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनवर देते, तर तुम्ही नक्कीच तो डाएट चौथ्या दिवशीपासून फॉलो करायला लागा. बघा, जर चौथ्या दिवशी तुम्ही नॉर्मल डाएटवर आला नाहीत तर एकतर तुम्हाला 3 दिवस diet plan केल्याचा काहीच फायदा होणार नाही. तुम्ही 3 किलो वजन कमी केलं असेल आणि तुम्ही चौथ्या दिवशी जर भरपूर गोष्टी खाल्ल्या, भरपूर पदार्थ खाल्ले तर ते लगेच वजन तुमचं वाढणार आहे. अजून 2 दिवसात पुढच्या जे 3 किलो कमी केले ते 3 किलो परत वाढणार आहे. म्हणून सांगते, चौथ्या दिवशी तुम्हाला काय काळजी घ्यायची, तर चौथ्या दिवशी तुम्हाला उठल्यानंतर गरम पाणी वगैरे घेतलं की तुम्ही काय करा, छानपैकी आपला चिला वगैरे डाळीच्या पिठाचा बनवून खा. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये काय काय असावं याचा देखील व्हिडिओ मी बनवला आहे, तर तुम्ही नक्की बघा आणि त्यानुसार दुपारचं जेवण करा आणि रात्रीच्या जेवणात सूप घ्या. हे तुम्ही चौथ्या दिवशी करा, पाचव्या दिवशी करा, सहाव्या दिवशी करा आणि कंटिन्यू हळूहळू करत जा. म्हणजे काय होईल, तुम्ही हे जे वजन कमी केले ते वाढणार नाही. आणि एक सांगते, ह्याच्यामध्ये तुम्हाला एक्सरसाइज पहिल्या दिवशी तुम्ही केली 45 मिनटं, 1 तास वॉक केला, पण दुसऱ्या दिवशी तुम्ही एक्सरसाइज नाही केली तरी चालेल. हलकासा व्यायाम केला एक 10 मिनिटाचा तरी चालेल, एक 5 मिनटं चालून आलात तरी चालेल. तिसऱ्या दिवशी तर तुम्हाला अजिबात एक्सरसाइज करायची नाही आहे, तुम्ही फक्त आणि फक्त त्याची diet plan फॉलो करायचे. लक्षात आलं का तुमच्या? 3 दिवसांपैकी फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला व्यवस्थित एक्सरसाइज करायची आहे, दुसऱ्या दिवशी तुम्हाला हलकीशी एक्सरसाइज करायची आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला एक्सरसाइज नाही केली तुम्ही तरी चालेल, कारण की हा लिक्विड डाएट आहे. आपल्या शरीराची जास्त ताकद आपल्याला वाया घालवायची नाही आहे. या लिक्विड डाएटमध्ये 3 किलोपर्यंत नक्कीच तुमचं वजन कमी होईल. तर करताय ना तुम्ही हा diet plan? नक्कीच करा. जर तुम्हाला जमत असेल तर करा. 20 ते 40च्या दरम्यान ज्या स्त्रिया आहेत किंवा पुरुष आहेत त्यांनी करा. त्याच्यावरती जर तुम्हाला जमत असेल नक्की करा, पण जर तुम्हाला काही हेल्थ इश्यू असतील तर माझी विनंती आहे की तुम्ही हा diet plan फॉलो करायला जाऊ नका. त्यापेक्षा तुम्ही मी इतरही diet plan सांगितलेले आहेत ते तुम्ही आरामात फॉलो करू शकता आणि तुमचं वजन कमी करू शकता. तर मला सांगा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, महत्त्वपूर्ण वाटला ना? जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. आणि अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं हे पूर्णपणे मोफत आहे, तर नक्कीच सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा. आणि अजूनही तुम्ही बेल आयकॉन प्रेस केलेली नसेल तर ती प्रेस करा, कारण की जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ पोस्ट करेन तेव्हा सगळ्यात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला त्याचा फायदा घेता येईल. जाता आता मी आता इतकंच सांगेन, सुखी राहा, आनंदी राहा आणि राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमचं, आमचं आणि सर्वांचं लाडकं असं चॅनल Tumchyasathi Special. तुम्हाला सगळ्यांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेने निरोगी आयुष्य लाभू दे, उदंड आयुष्य लाभू दे, हीच माझी स्वामींच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.